हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सुखदसंकेत ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवत आहे डाळ पालक. तर इथे मी घेतलं आहे फोडणीसाठी हिंग, मोहरी आणि जिरं. इथं घेतलं आहे ठेचलेला लसूण, आवश्यकतेनुसार कोथिंबीर. त्यानंतर इथे एक छोटा कांदा घेतला आहे बारीक चिरून. टोमॅटो मात्र मोठा घेतला आहे मी, कारण पालक घालते त्याच्यासाठी. आणि इथे बारीक मी पालक चिरून घेतला आहे. आपलं तेल तापलेलं आहे. आज इलेक्ट्रिक शेगडीवरती चाललं आहे बनवायचं. तर चला मग सुरुवात करूया. सर्वात इथं पहिले आधी मी फोडणी घालते. जिरं तडतडल्यावर आपण त्यात लसूण टाकूया. इथे लसणाने आपला कलर बदललेला आहे. तर आपण याच्यामध्ये फोडणीला कांदा घालूया. ही डाळ आपली इन्स्टंट आहे, म्हणजे मी डाळ आधी उकडून घेतली नाही, ते डायरेक्ट मी कुकरला लावते, कारण डब्यांना आज मला थोडा उशीर झाला आहे. तर इथे आपण कांदा वगैरे आपला छानपैकी असा परतून घेऊया. जेव्हा मला वेळ असतो तेव्हा मी डाळ आणि पालक कांदा टोमॅटो टाकून आधी उकडवून घेते आणि मग फोडणीला घालते. पण आता मला तेवढा वेळ नव्हता, म्हणून म्हटलं चला आज इन्स्टंट कुकरमध्येच करूया. हे चांगलं परतून झालं की यामध्ये आपण पालक परतून घेऊया. पालक लगेच मऊ पडला आहे आपला. तर आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. मसाले अगदी थोडे आहेत, पिवळी हळद, गरम मसाला आणि लाल तिखट. चला तर मग मसाले घातले. आता ते मसाले आपण छान परतवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता मस्तपैकी कढईने तेल सुटले. आपले मसाले, पालक, कांदा, टोमॅटो छान परतला गेला आहे. आता यामध्ये मी भिजवलेली तूर डाळ आणि मूग डाळ टाकते.
तर इथे मी डाळ परतून त्यामध्ये आवश्यकतेप्रमाणे पाणी घातले. तुम्हाला घट्ट पातळ कशी हवी तसे तुम्ही पाणी ॲड करू शकता. आज मला एकच डबा आहे आणि आमच्याच पुरता मी हे बनवते, त्यामुळे मी अर्धा कुकर इतकं पाणी घातलेलं आहे एक वाटी डाळीला. कोथिंबीर आपण नंतर घालायची आहे आणि खोबरं. तर आता ह्याच्यामध्ये आपण आवश्यकतेप्रमाणे मीठ घालून घेऊया आणि शिट्ट्या काढून घेऊया. ह्याला 4 शिट्ट्या खूप होतील कारण डाळ भिजवलेली आहे आणि इंडक्शन शेगडीवरती शिट्ट्या पटापट होतात छोट्या कुकरच्या, त्यामुळे लक्ष ठेवून आपल्याला 4 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. 5वी झाली तर ठीक आहे, म्हणजे एवढं काही फरक नाही पडत आहे, पण कमीत कमी 4 शिट्ट्या. डाळ शिजणं जास्त गरजेचं आहे. मग तुम्ही 4 करा, 5 करा, 6 करा शिट्ट्या, ते आपल्यावरती आहे. तर चला मग आपण इथे आपला कुकर रेडी केला आहे. आता शिट्ट्या झाल्या की मी तुम्हाला दाखवते. आपला कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर इथे थंड झाला आहे. आता आपण बघूया कसं झाली आपली डाळ पालक. ते आपण बघू शकता मस्तपैकी आपली डाळ शिजली आहे, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही अशी. ही डाळ पिवळी केली म्हणजे वरण आपण करतो नुसत्या हळदीचं, तशी केली तरीसुद्धा चालते. मी आमच्या घरामध्ये अशीच आवडते सगळ्यांना आणि मग त्यामुळे मी डब्याला पण अशीच देते. तर चला मग ह्यामध्ये आपण खोबरं टाकून घेऊया, कोथिंबीर खोबरं. आणि आपली डाळ टिफिन सर्विंगला तयार आहे. आवडल्यास माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि यामध्ये काय तुम्ही कशी बनवता डाळ तर त्यात ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. Thank you.